नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग 11. दुसरा दिवस आम्ही वस्तुसंग्रहालय पाहण्यात, उद्यानातून फेरफटका मारण्यात आणि विचारांचं आदानप्रदान करण्यात घालवला. आतापर्यंत भेटलेल्या कोणत्याही मुली वा युवतीसारखी ती नव्हती. मी तर पार भारावून गेलो होतो. त्या संध्याकाळी एका गवताळ टेकडीवर मी गॅरीसोबत ब्रेड खात बसलो होतो. एक अपरिचित तरुणी तिथे आली. तिने माझ्याकडे रोखून पाहिलं आणि माझ्या हातात एक पत्र दिलं. मी एकटाच जंगलात गेलो. मला समजलं की ते पत्र आयरीनचं होतं. तिने लिहिलं होतं की जर मी तिचा स्वीकार केला नाही तर मला पाहणं देखील तिला असह्य होणार होतं. तिने पुढे लिहिलं, जर मी तुझ्याकडून होकार प्राप्त करू शकले नाही तर मी समजून घेईन. ती संपूर्ण रात्र मी एकट्यानेच जंगलात भटकत काढली. मला माझ्या आध्यात्मिक पथावरून दूर नेण्याचे तर हे प्रलोभन नव्हते ना? अथवा एका कोमल सुंदर परीसमवेत जीवन जगण्याची ही एक न भूतो न भविष्यती अशी सुवर्णसंधी होती का? या विचित्र घटनेने माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं. तिला भेटण्यापूर्वी अगदी काही तासांपूर्वीच त्या विशाल चर्चमध्ये मला माझ्या जीवनाचा सर्वात अंतस्थ दैवी अनुभव आला होता आणि मी परमेश्वरासमोर शरणागत झालो होतो. आयरीन जर एक दिवस आधी आली असती तर तिचा मी कसा तिरस्कार करू शकलो असतो? एका युवतीत जे काही असतं आणि माझ्या ज्या अपेक्षा होत्या ते सर्व काही तिच्यामध्ये होतं. मला तिच्याबद्दल गाढ स्नेह आणि आकर्षणही वाटत होतं. ती माझी आदर्श अर्धांगिनी ठरली असती. मी काही तिचा परिचय पूर्णपणे करून घेतला नसला तरी मला माहीत होतं की नकार देणं म्हणजे तिचा आणि माझा दोघांचाही हृदयभंग होणार होता. पुन्हा एकदा माझ्या लक्षात आलं की मी एका संगमावर उभा आहे. दोन प्रवाह मला दिव्य ज्ञानाकडे घेऊन जाऊ शकत होते. एकात रूपलावण्य आणि संपन्न जोडीदाराचं सुख होतं, तर दुसऱ्यात मला एकट्यानेच चालायचं होतं, ज्यात मला संपूर्ण शक्ती परमेश्वराला अर्पण करण्याची संधी होती. त्या रात्री मी चिंतन, मनन आणि प्रार्थना करीत सतत चालत होतो. लौकिक प्रेमप्राप्तीची ही संधी मी खरोखर त्यागू शकत होतो का? चांदण्यानी भरलेल्या आकाशाकडे पाहत मी कॅथलिक संत, तिबेटचे लामा आणि भारतीय योग्यांचा विचार केला. या सर्वांनी दिव्यज्ञानाच्या प्राप्तीकरता त्यागी जीवन स्वीकारलं होतं. जीवनातील सुखांवर पाणी सोडून एकनिष्ठ सेवेच्या हाकेला त्यांनी प्रतिसाद दिला होता. त्यांच्या चरणचिन्हांवर चालण्याकरता मी आतुर होतो. हा मार्ग कठीण आहे याची मला जाणीव होती, परंतु परमेश्वराच्या साह्याने हाच मार्ग स्वीकारण्याचा मी प्रयत्न करणार होतो. निदान तूर्तास तरी मी तसं करण्याचा निर्णय घेतला.
चंद्रप्रकाशात आयरीनचं नाव डायरीतून खोडलं जात असताना अश्रूचा एक थेंब त्यावर पडला. मी तिच्याबद्दल गॅरीला कधीच सांगितलं नाही. माझ्या हार्मोनिकाच्या सुरांचा अनुवाद जोवर त्याला करता येत नव्हता तोवर तो हे समजणारही नव्हता. उन्हाळा संपत आला होता. पुन्हा कॉलेज, कुटुंबीय, मित्र यांच्याकडे परतण्याची तारीख जवळ येत चालली होती. तरीसुद्धा मी आणि गॅरीने ताडलं की आम्ही आता परतणार नव्हतो. आमचा अध्यात्माचा शोध नुकताच सुरू झाला होता. काही दिवसांनंतर आम्ही रोमला आलो. हॉस्टेलच्याच मागे गर्द वनराईने भरलेली एक टेकडी होती. तिथे रात्रीच्या चांदण्यांच्या प्रकाशात आम्ही दोघंही झोपायला जायचो. दिवसाचा बहुतांश वेळ मी मित्रांपासून दूर एकटाच भटकंती करीत असे. एकदा मी एका प्राचीन चर्चमध्ये प्रवेश केला आणि तेथील प्रार्थनागृहात जाऊन बसलो. गुडघे टेकून प्रार्थना करीत असताना एका वयस्क पाद्र्याने पाठीवर हलकेच थाप मारली. मी तुला काही मदत करू शकतो का, असं त्याने विचारलं. पांढरे शुभ्र केस, डोक्यावरील काही भागाचे मुंडण केलेले, उंचीपुरी शरीरयष्टी आणि अंगात स्वच्छ पण बऱ्याच ठिकाणी फाटलेली करडी वस्त्र त्यांनी परिधान केली होती. खांद्यापासून पायापर्यंतचा त्यांचा झगा जमिनीवर लोळत होता. कमरेभोवती पादरी बांधतात तशी दोरी होती आणि पायात जीर्ण चामडी चपला होत्या. त्यांच्याविषयी माझ्या मनात आदरभाव जागृत झाला. हळुवारपणे मी म्हटलं, कृपया मला आपल्या आध्यात्मिक पंथाविषयी काही सांगाल का? ते माझ्या शेजारी बसले. प्रसन्न हसत आपल्या मृदू पण गंभीर आवाजात ते सांगू लागले. माझा जन्म एका राजेशाही कुटुंबात झाला. तरुण वयातच माझ्याकडे अमाप संपत्ती होती. पण मला अतिशय वाईट संगत लागली. ती टिकवण्यासाठी मी अनेक पापं केली. सुंदर वस्त्र, मदिरा आणि स्त्रीसुख असं सर्व काही यथेच्छ भोगलं. बोलता बोलताच ते क्षणभर थांबले. त्यांच्या स्वरात पश्चात्ताप भरला होता. मी विद्यापीठात अध्ययन करीत असताना माझे सर्व कुटुंबीय सुट्टीत सहलीला गेले होते. त्यांची बोट बुडाली आणि ते सर्वच्या सर्व गेले. दुःखसागरात बुडालो असताना मी माझ्या लोभी जीवनाच्या वैफल्याविषयी चिंतन करू लागलो. परिणामी जीवनाचा खरा अर्थ काय ते शोधण्याचा प्रयत्न करू लागलो. त्याची परिणती म्हणून माझी एका फ्रान्सिस्कन पंथाच्या पादऱ्याशी ओळख झाली. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी पवित्र धर्मग्रंथांचं अध्ययन केलं. वेदीकडे हात दर्शवतात त्यांचे डोळे भरून आले. येशूंचे जीवन आणि त्यांच्या उपदेशांमध्ये मला असं काही प्राप्त झालं ज्यामुळे मला पापांपासून मुक्ती मिळाली. शाश्वत जीवनाची गुरुकिल्ली प्राप्त झाली. संत फ्रान्सिस यांच्या भक्तिभावाने प्रेरित होऊन मी साधू जीवनाची दीक्षा घेतली. ही जवळजवळ 50 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी हलकेच मस्तक नमवून म्हणालो, शतशः धन्यवाद. एक प्रश्न विचारू का? हा प्रश्न मला खूप त्रास देत आहे. माझ्या मनात घर करून राहिला आहे.
त्याचवेळी चर्चमध्ये प्रार्थनेचा कार्यक्रम सुरू झाला आणि बऱ्याच लोकांची वर्दळ सुरू झाली. आपल्या कोमल कोमल निळसर डोळ्यांनी ते माझ्याकडे पाहत होते. त्यांनी वैराग्याला वाहून घेतल्याचं चेहऱ्यावरच्या गर्द सुरकुत्या सूचित करीत होत्या. तोंडाचं एक बोळकं असूनही त्यांचे हास्य एक आंतरिक आनंद प्रकाशित करीत होते. तेच त्यांच्या जीवनाचं रहस्य होतं. आता प्रार्थना सुरू होईल, कृपया माझ्याबरोबर चल. एका निमुळत्या जागेतून त्यांनी मला खाली नेलं. दगडी पायऱ्या उतरत आम्ही ज्या ठिकाणी गेलो तिथे मिट्ट अंधार होता. त्यांनी एक दिवा लावला आणि सुमारे 4 फूट रुंद अशा एका बोगद्यातून आम्ही पुढे
सरकत गेलो. त्या बोगद्याच्या भिंती प्राचीन दगडी होत्या. छप्पर अगदी खाली होतं आणि आत ओला कुबट वास पसरलेला होता. तशात एक वटवाघूळ माझ्या तोंडाच्या अगदी जवळून किंचाळत उडत गेलं. त्या अंधारात पाद्री म्हणाले, मला जिथे प्रार्थना करायला आवडते तिथे तुला मी आणलं आहे. त्यांच्या शब्दांचा आणि आमच्या पावलांचा प्रतिध्वनी उमटत होता. आता आम्ही एका लहानशा खोलीत शिरलो. दिव्याच्या मिणमिणत्या उजेडात ती 8 चौरस फुटांची खोली प्रकाशली. एक लाकडी क्रूस आणि एक लाकडी बाक एवढ्याच काय त्या वस्तू तिथे होत्या. पुन्हा हसत त्यांनी विचारलं, ही जागा तुझ्यासाठी पुरेशी शांत आहे का? मला धन्य वाटलं. मी तसं बोलूनही दाखवलं. नंतर आम्ही दोघं त्या बाकावर बसलो. त्यांनी तो दिवा आमच्या मधोमध ठेवला. युरोपात पाऊल ठेवल्यापासून माझ्या मनात एक विचार घर करून बसला होता. तोच मी त्यांच्यासमोर मांडला. माझा जन्म ज्यू कुटुंबात झाला आहे. मला माझ्या धर्माविषयी खूप श्रद्धा आहे. बालपणीच माझ्या आजोबांच्या ज्यू पंथावर असलेल्या भक्तिभावाने माझ्या मनावर खोल ठसा उमटवला. भ्रमंती करीत असताना पवित्र तोराह आणि काबाला, ज्यू धर्माचे दोन ग्रंथ, या ग्रंथांचे अध्ययन करून मला प्रेरणा आणि ज्ञान मिळालं होतं. त्याचवेळी येशू ख्रिस्तांचे जीवन आणि उपदेशही त्या माझ्या चित्ताला द्रवित करायचे. येशूंचं ज्ञान, करुणा आणि भगवत प्रेम यांनी माझ्या मनावर खोलवर परिणाम केला. पुढे सांगताना मी काहीसा अस्वस्थ झालो, कारण यापूर्वी मी कधीच मनमोकळेपणाने माझे विचार कुणासमोर मांडले नव्हते. परंतु आपल्या मृदू कटाक्षाने त्यांनी मला आश्वासित केलं आणि मी पुढे सांगू लागलो. ख्रिश्चनांनी ज्यूंच्या केलेल्या छळाबद्दल इतिहास आपल्याला सांगतो. येशूंचे मारेकरी म्हणून ज्यूंची अवहेलना, द्वेष काही ख्रिश्चन करतात आणि व्यक्तिशः मला असा द्वेष सोसावा लागला आहे. त्याचवेळी असेही काही ज्यू आहेत जे ख्रिश्चनांना हीनतेने वागवतात. त्यांची धारणा अशी असते की त्यांना येशूंशी काहीच कर्तव्य नाही. भूतकाळातील आठवणी अचानक माझ्या मनःपटलावर आल्यामुळे माझे बोलणे काहीसे अडखळले. दिव्याच्या मंद प्रकाशाकडे टक लावून पाहत मी त्यांच्याकडे उत्तराची याचना करू लागलो. एकाच परमेश्वरावर प्रेम करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये एवढा संघर्ष का व्हावा? येशूंप्रती मनःपूर्वक आदर व्यक्त करून माझ्या ज्यू वंशाशी मी प्रतारणा तर करत नाही ना? त्या वृद्ध पादऱ्याने आपला हात माझ्या हातावर ठेवला. भगवतधामातून उत्तरादाखल योग्य शब्द मिळावेत म्हणून त्यांनी वर पाहिलं आणि क्षणभर डोळे शांत मिटून घेतले.
दुसऱ्याच क्षणी डोळे उघडून म्हटले, मुला, परमेश्वर एकच आहे. सर्व धर्म हाच उपदेश देतात की आपण त्यांच्यावर प्रेम करावं, त्यांच्या आज्ञांचं पालन करावं. अल्पश्रद्धा, अहंकार अथवा राजकारण यामुळे लोक बाह्यातकारी मतभेदांवर संघर्ष करतात. 50 वर्षातील ध्यानक्रिया, प्रार्थना आणि दानक्रिया या साधनेच्या बळावर मला एवढं कळलं आहे की भिन्न भिन्न लोकांसाठी प्रभूंचे प्रेम भिन्न भिन्न प्रकारे प्रकट होत असते. निरनिराळ्या आध्यात्मिक पंथांमध्ये अनेक संत पुरुष होऊन गेले. त्यांनी भगवत प्रेम आणि मानव समाजात सद्भावना निर्माण करण्याकरता बलिदान दिलं आहे. आपली हनुवटी कुरवाळीत ते खोल विचारात मग्न झाले आणि अडखळत्या स्वरात म्हणाले, ईश्वराचा पुत्र आणि माझा वैयक्तिक उद्धारकर्ता म्हणून माझी येशू ख्रिस्तांवर श्रद्धा आहे. कदाचित ती परमेश्वराची इच्छा असेल की भाविक ज्यू धर्मियांना माझ्याहून वेगळ्या प्रकारच्या श्रद्धेने प्रेरणा प्राप्त होते. ते पुढे म्हणाले की मोझेस आणि इतर संत पुरुषांनी आपल्याला सर्वतोभावे भगवंतावर प्रेम करण्याची शिकवण दिली आहे. येशूनही तेच शिकवलं. त्यांचं येणं काही आज्ञेत परिवर्तन करण्यासाठी नव्हे, तर तिची पूर्तता करण्यासाठी होतं. त्यांनी बोलणं सुरूच ठेवलं. मग द्वेष आणि संघर्ष का बरे असावा? एक मार्ग अनेक रूपात प्रकट होऊ शकतो, परंतु अंती भगवतधाम सर्वांसाठी एकच आहे. संकुचित मनोवृत्तीचे लोकच मुळी गोंधळ निर्माण करतात. त्यांनी माझा हात सैल सोडला आणि स्नेहाने माझे मस्तक थोपटले. बाळ, मनाला लावून घेऊ नकोस हं. तू प्रामाणिक आहेस. परमेश्वर तुला मार्गदर्शन करील. त्यांच्या शब्दांनी माझ्या हृदयाचा ठाव घेतला.